इथे काय छोटे छोटे हे काय करणार आहे ते कळत नाही.
गेले कित्येक वर्ष रत्नागिरीतील हायटेक बस स्थानकाचा प्रश्न ऐरणीवर होता, पण हे काम आता अंतिम टप्प्यात आले असून आपण आता आहोत रत्नागिरी शहरातील हायटेक बस स्थानक परिसरात आपण आता आहोत. येत्या काही दिवसात हे बस स्थानक प्रवाशांसाठी खुले होणार आहे. आपण पाहू शकतो की इथे या बस स्थानकाच्या रंगकामाला आता सुरुवात झाली आहे. या बस स्थानकासाठी मंत्री उदय सामंत यांच्या प्रयत्नातून हे काम आता पूर्णत्वाकडे चाललेले आहे. उदय सामंत यांनी ठेकेदाराला लवकरात लवकर हे काम पूर्ण करून प्रवाशांसाठी खुले करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसातच हे काम पूर्ण होऊन प्रवाशांसाठी हे बसस्थानक आता खुले होणार आहे. Tanmay Date, Konkan news express, Ratnagiri.